बातमी महादेव मुंडे हत्या प्रकरणासंदर्भात आहे. महादेव मुंडे हत्येमधील अल्टिमेटम आज संपणार आहे. तत्कालीन पोलीस यंत्रणेमधील अधिकाऱ्यांचे सीडीआर काढा. dnyaneshwari munde या आपल्या उपोषणावरती ठाम आहेत. महादेव मुंडे यांच्या पत्नी dnyaneshwari munde यांनी पोलीस प्रशासनाला दिलेला अल्टिमेटम आज संपतोय. त्यामुळे आज रात्रीपर्यंत पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींबाबत ठोस कारवाई करावी, अन्यथा उपोषणावर ठाम असल्याचं dnyaneshwari munde यांनी म्हटलंय. त्याबरोबरच तत्कालीन पोलीस अधीक्षक आणि तपास यंत्रणेतील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे सीडीआर तपासावेत अशी मागणी देखील dnyaneshwari munde यांनी केली आहे.
17वा महिना लागून सध्या आम्हाला काहीच न्यायाचं हे नाही ना, काहीच थोडी थोडी सध्या आशा नाही की प्रशासन न्याय देईल असं. मग आम्हाला त्याच्यामुळं तर आम्ही उपोषणाचा ठाम निर्णय घेतला आहे की एक स्त्री इतकी प्रशासनाकडे धावा घेते की मला न्याय द्या, माझ्या पतीच्या मृत्यूसाठी मला न्याय द्या. मग हे प्रशासनाला बी कळायला पाहिजे ना. आज अल्टिमेट संपून आम्हाला जर संध्याकाळपर्यंत जर त्यांनी सांगितले आरोपी तर आपलं तर उपोषण स्थगित होईल, पण नाही तर नाही सांगितलं तर उपोषण तर ठामच आहे उद्या.
तुम्ही तुमच्या भूमिका ठाम आहात?
हो, मी माझ्या भूमिकेवर ठामच आहे.